आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी इस्लामपूरमधून येत आहे, जिथे पोलिसांनी जुगारावर मोठी कारवाई केली आहे. इस्लामपूर शहरात पोलिसांनी एका मोठ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून तब्बल बेचाळीस जणांना ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई इंदिरानगर परिसरातील एका मंगल कार्यालयात सुरू असलेल्या जुगारावर करण्यात आली. या कारवाईमध्ये पोलिसांनी जुगार खेळणाऱ्यांकडून तेवीस लाखांहून अधिक रोकड, छत्तीस मोबाईल आणि इतर साहित्य जप्त केले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जप्त केलेल्या एकूण मालाची किंमत पंचवीस लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. या जुगार अड्ड्यावर कारवाई करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षकांनी एक विशेष पथक तयार केले होते. या पथकानेच ही यशस्वी कारवाई केली. पोलिसांनी बेचाळीस आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे इस्लामपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या विशेष पथकाने ही कारवाई केल्याचे सांगितले जात आहे. जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा पाहण्यासाठी आपले हक्काचे एम चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.